नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेत आपण पाहत आहोत अर्णव कधीही देवासमोर हात जोडत नाही, नमस्कार करत नाही, पण आज चक्क तो ईश्वरीच्या वडिलांना बरं वाटावं म्हणून गणपती बाप्पाकडे नवस बोलत आहे आणि गणपती बाप्पाला सांगतोय, ईश्वरी तुझी खूप जुनी भक्त, तिचं आणि तुझं अकाउंट खूप जुनं आहे आणि फक्त तिच्या श्रद्धेपोटीच मी आज तुझ्यासमोर उभा आहे, हात जोडून फक्त तिच्या वडिलांना बरं कर ही एवढीच मागणी मी पहिल्यांदा तुझ्याकडे मागत आहे आणि ती तू पूर्ण करावी, तुझ्या भक्ताला तू नाराज करू नये असं म्हणत गणपती बाप्पाशी तो बोलत असतो. मनातल्या सगळ्या गोष्टी, चिंता सगळं काही त्याला सांगत असतो आणि ईश्वरीच्या आयुष्यात आलेले हे सगळे दुःख घालव म्हणून देवाकडे प्रार्थना करत असतो. इकडे ईश्वरीने पण उचलला आहे, गणपती बाप्पाला घरीच जाऊ देणार नाही जोपर्यंत माझे वडील शुद्धीवर येत नाही. आणि दोघंही गणपती बाप्पासमोर एकाच गोष्टीसाठी हट्ट करत उभे असतात, आरती करू लागतात. इकडे ईश्वरीची आई गणपती स्तोत्राचं पठण करत असते, गणपती बाप्पाला साकडं घालत असते की माझ्या नवऱ्याला लवकर शुद्ध येवो आणि ते लवकरच उठून बसू दे. पण सगळेजण देवाच्या प्रार्थनेत मग्न असतात, सगळे देवाकडे एकच प्रार्थना करत असतात की ईश्वरीचे बाबा कोमातनं बाहेर यावा. ईश्वरीच्या हट्टापुढे आता देवालाही नमतं घ्यावाच लागणार. आणि काय झाला चमत्कार, इकडे सगळेजण प्रार्थना करत असताना ईश्वरीच्या वडिलांच्या हाताची जरा हालचाल होऊ लागली. बघता बघता त्यांनी डोळे उघडले. डोळे उघडल्यावर एक मोठा श्वास घेतला आणि स्वतःच्या बायकोकडे पाहू लागले. तिने त्यांच्याकडे पाहिल्या पाहिल्या तिला जीवात जीव आला. देवाचे आभार मानू लागली. ती बघितल्यानंतर डॉक्टरांना हाका मारू लागली, डॉक्टर साहेब लवकर या, बघा इकडे काय झालं आहे असं म्हणत डॉक्टरांना तिथे बोलवते. इकडे देवाने अर्णव आणि ईश्वरीची प्रार्थना ऐकली. दोघांच्याही प्रार्थनेचं फळ म्हणून ईश्वरीचे बाबा कोमातनं बाहेर आले. देवाचा चमत्कार म्हणावा का ईश्वरीचा हट्ट, गणपती बाप्पाची निसीम भक्त, अगदी मनापासून बाप्पाला मानणारी ईश्वरी असं सगळं ती चमत्कार घडवून आणू शकते. नम्रताला तर विश्वासच बसेना. नम्रता हाक मारते ईश्वरीला, अगं तुझ्या कष्टाला फळ आलं, बाबा कोमातनं बाहेर आले. हे ऐकता क्षणी तिच्या चेहऱ्यावरचा जो निरागसपणा आहे तो सगळ्यांना दिसेलच. सगळ्यांना आनंद होतो, सगळेजण खूप खुश होतात, बाप्पाचे आभार मानतात. बाप्पाजवळ ती माफी मागू लागते की तुला मी इतक्या धर्मसंकटात पाडलं, पण तुझ्या ह्या भोळ्या भाबड्या भक्ताला माफ कर. ईश्वरीच्या वडिलांना शुद्ध आली ही बातमीही मामांपर्यंत पोचता क्षणी ती अर्णवला घाईघाई सांगायला येतात आणि छान आनंदाने मग बाप्पाचं आगमन होतं. ते निघाले त्यांच्या घरी जाण्यासाठी. सगळेजण बाप्पाचा जल्लोष करतात आणि आपापल्या घरी गणपती बाप्पाला पोचवण्यासाठी सगळेजण बाहेर जातात. पुढे आपल्याला हे पाहायला मिळतं, हॉस्पिटलमध्ये जाऊन सगळ्यात पहिले आईला घट्ट मिठी मारून बाबा कसे आहेत विचारू लागतात. नम्रता आईला विचारते, बाबा तुझ्याशी काही बोलले की नाही? तर तिने, अगं थांबा, किती प्रश्न विचारताय आणि मी बाबांना भेटायला जाऊ का म्हणून ईश्वरी आईकडे हट्ट करते, पण ती म्हणते नाही, बाहेर USवरनं एक डॉक्टर आले आहे, ते सगळे चेकअप करताय, त्यांना जाईपर्यंत आपल्याला इथे थांबावं लागेल. तितक्यात डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टरांना ईश्वरी विचारते, माझे बाबा कसे आहेत? त्यावेळेला ते बोलतात, आत्ता तुझ्या बाबांची तब्येत बरी आहे, कोमातनं बाहेर आले, पण त्यांच्या काही टेस्ट करावं लागणार, त्याच्यानंतरच बाबांना घरी सोडायचं की नाही वगैरे वगैरे सगळं काही पुढे ठरेल. आणि हे ऐकल्यानंतर ईश्वरीला जरा चिंता वाटू लागती, आता का एवढ्या टेस्ट करायच्या, काय झालं असेल? पण डॉक्टर त्यांना म्हणतात, आपल्याला रिपोर्ट येईपर्यंत वाट पाहावी लागेल, तोपर्यंत आत कोणीही येऊ नका, सगळेजण बाहेरच थांबा. सगळ्यांना टेन्शन येऊ लागतं. इकडे नम्रता, सगळेजण टेन्शनमध्ये असतात. ईश्वरीची आई म्हणते, आता ह्या टेस्टचं काय भानगड आहे, मला काही समजेना. गणपती बाप्पाचं विसर्जन करून आल्यानंतर वल्लवीला आणखी नव्या नव्या युक्त्या सुचू लागतात. आता ती पुढच्या वर्षी आपण काय काय करायचं, सत्यनारायण करायचा, सगळं कशी डेकोरेशन करायचं, सगळं काही प्लॅन करू लागते. आणि सगळेजण गप्पा गोष्टी छान प्रकारे मारत असताना इकडे अर्णवचे मामा कौतुक करतात ते आकाशचं, विसर्जनाची खूप छान तयारी तू केली होतीस, खूप छान सगळं झालं, बाप्पा आपल्या घरी सुखरूप गेले म्हणून देवाचे आभारही मानले जातात. आणि खरंच आपल्या घरी बाप्पा आले, आनंदाचे क्षण आले, ह्या गोष्टीने त्यांना सगळ्यांना आनंद होत असतानाच इकडे काय झालं, अंजलीला ना थोडंसं बरं वाटत नसतं, ती उभी राहायचा प्रयत्न करत असताना तिला गरगरल्यासारखं होतं आणि ती खाली कोसळते. अर्णव तिला लगेच पकडतो, तिला बसवतो, तिला काय झालंय विचारू लागतो. त्यावेळेला ती सांगते, मला ना गरगरल्यावाने होते, डोळ्यासमोर अंधार अंधार जाणवते, का कोणास ठाऊक मला खूप विकनेस आलाय. वल्लवी सांगू लागते की हे खरंच चिंतेचं कारण आहे, तिला या दिवसात असं एवढं वेळा तब्येत खराब व्हायला नको, आपण कुठल्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं का म्हणून लावण्य हट्ट करत असते. पण मामा म्हणतात नाही, आपल्याला दुसरीकडे नाही, नेहमीच्याच डॉक्टरकडे जावं लागेल, त्यांना हिची केस सगळी माहिती आहे ना. मग अर्णवला ते खुणवतात त्याच हॉस्पिटलमध्ये जायचं. मग अर्णव त्याच्या बहिणीला मग स्वतः घेऊन हॉस्पिटलमध्ये जाऊ लागतो. इकडे ईश्वरी आत्याला सांगत असते की तू रडू नको, बाबांना काही होणार नाही, बाबा सुखरूपपणे बरे होऊन आपल्यासोबत येतील, बघ तू, असं म्हणत तिला सांगत असतानाच तिच्या पाठीमागनं डॉक्टर येतात. डॉक्टरांना मग ती विचारू लागते, माझे बाबा कसे आहेत, काय झालं आहे, त्यांची रिपोर्टमध्ये काय काय आलं आहे, इतके सगळे प्रश्न ती विचारू लागते. डॉक्टर तिला शांत करतात. खरं तर रिपोर्टमध्ये चिंताजनक बातमी आली आहे, ती म्हणजे त्यांची वाचा गेली, त्यांच्या हातांची मुवमेंट बंद झाली, हळूहळू थोडेसे पाय हलताय, फक्त एवढीच काय ती गोष्ट आहे. आणि इथून पुढे त्यांना कधी बोलता येईल की नाही, हातपाय हलवता येईल की नाही, ह्या गोष्टीची शाश्वती मी देणार नाही. आता आपल्याला फक्त प्रयत्न आणि प्रयत्न एकच गोष्ट करावी लागणार, त्यांच्या स्वतःच्या कष्टाने, बळाने, त्यांच्या हिमतीने जर ते सगळं पुन्हा मिळवू शकले तरच ते हे सगळं पुन्हा होऊ शकतं, नाही तर ते आयुष्यभर बोलू शकणार नाही, हातपाय चालवू शकणार नाही. असं सगळं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर ईश्वरीच्या आईला गरगरल्यासारखं होऊ लागतं. नम्रता तिच्या आईला बसवते आणि तिला शांत करते. आई, तू टेन्शन घेऊ नको, काहीही होणार नाही आपल्या बाबांना, बाबा लवकर बरे होतील असं म्हणत ती आईला धीर देत असते. इकडे ईश्वरी डॉक्टरांशी वाद घालू लागते. काय करू म्हणजे माझे बाबा पुन्हा पूर्वीसारखे होईल, काहीतरी असेल ना, काहीतरी औषध असेल, काहीतरी मेडिसिन असेल, असे अनेक प्रश्न विचारू लागते. डॉक्टर फक्त म्हणतात आता सबुरीने घ्या, ईश्वराच्या हातातच आहे पुढे काय करायचं ते. आता पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल, अर्णव घाईघाईने येतो, डॉक्टर कुठे आहे म्हणून विचारू लागतो. त्यावेळेला डॉक्टर राऊंडला गेले, लवकरच येतील असं सांगत पेशंटला फर्स्ट फ्लोअरला ॲडमिट करायला घेऊन चला म्हणून सांगितल्यानंतर आकाशला मामा सांगतात, आकाश तू डॉक्टर कुठे गेले ते पाहून ये अगोदर, आम्ही तोपर्यंत ताईला फर्स्ट फ्लोअरला घेऊन येतो. आकाश मग लगबगीने डॉक्टरांना शोधायला हॉस्पिटलमध्ये धावपळ करू लागतो आणि ईश्वरीला भेटायला जा अर्णवला म्हणत मामा त्याला काम सांगू लागतात. इकडे ईश्वरी तिच्या वडिलांना भेटायला आतमध्ये जाते, बाबांशी बोलत असते. बाबा तुम्ही मला वचन दिले होते माझ्यासोबत तुम्ही याल, आता तरी माझ्यासोबत चला ना, उठा ना, माझ्याशी काहीतरी बोला ना, असं म्हणत ईश्वरी बाबांसमोर हट्ट करू लागते. बाबा मात्र आता तिच्या हट्टाला काहीही करू शकत नाही असं करत डोळे घट्ट बंद करून तिला खाणाखुणा करू लागतात. पुन्हा तिच्याकडे पाहू लागतात, तिच्या नजरेला नजर देत नसतात ते. त्या गोष्टीने ती भांडत असते बाबांशी, रडत असते बाबांसमोर. तितक्यात तिथे नर्स येते. नर्स ईश्वरीला मग सांगू लागते की तू बाबांसमोर अशी इथे रडू नको, पेशंटला त्रास होईल, पेशंटला त्रास होईल असं काही वागायचं नाही आणि त्यांना आराम करू द्या बरं, असं रडलेलं त्यांच्यासमोर दुःखी झालेलं त्यांना आवडणार नाही. तुम्हाला काय वाटतं, बाहेर जा बरं, आराम करा तुम्हीही आणि त्यांनाही करू द्या, असं सांगत नर्स ईश्वरीला बाहेर जायला सांगते. ईश्वरी रडत रडतच बाहेर येते. समोरून पाहते तर काय, अंजली ताईला बसवून आणत असतात आणि बिचारी गरगरतं म्हणून डोक्याला हात लावत असते. काय झालं म्हणत ती चौकशी करण्यासाठी अंजलीताईकडे जाऊ लागते. त्यावेळेला अंजलीताई सांगते, मला नुसतं गरगरल्यासारखं होतंय, डोळ्याला अंधार येते, काही करायचं सुचत नाही. त्यावेळेला आकाशही डॉक्टर येतच आहे, चला पटकन फर्स्ट फ्लोअरवरती असं म्हणत त्या सगळ्यांना घेऊन जातो. ईश्वरी इकडे टेन्शनमध्ये येते की ताईची तब्येत अचानक एवढी कशी काय खालवली. राकेश इकडे बांधून ठेवलेल्या अवस्थेत असतो, पण स्वतःला सोडवण्याचा तो प्रयत्न आजच्या आठ करत असतो आणि इतक्या जीवाच्या आकांताने तो स्वतःला सोडवण्यासाठी ताकद लावत असतो. त्याच्या ताकदीला यश येतं, त्याच्या प्रयत्नांना यश येतं आणि तो स्वतःला सोडवण्यामध्ये यशस्वी होऊ लागतो. हळूहळू एक एक गोष्ट तो सोडवू लागलेला असतो आणि आता हा मोकाट सुटलेला प्राणी पुढे काय करेल.
राकेशच्या तावडीतून अर्णवला कोण वाचवेल? आता इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल की अंजलीला ॲडमिट केल्यानंतर मामा अर्णवला साईडला घेतात आणि त्याला सांगू लागतात, इथे ना मी अंजलीकडे लक्ष ठेवतो, अंजली आता बरी आहे, आता तू ना एक योग्य वेळ आणि योग्य चान्स पाहून लवकरात लवकर जाऊन ईश्वरीशी बोल. अर्णवला मामा म्हणतात, आता तुझ्याकडे थोडाच वेळ शिल्लक आहे, आपल्या तावडीत अजून राकेश बांधून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे तुझ्याकडे थोडा वेळ आहे, तू दोघींनाही व्यवस्थित समजावून सांगू शकतो आणि ईश्वरीला आपल्या प्लॅनमध्ये सामील करण्यासाठीच आपल्याला हे सगळं करावंच लागेल, त्यामुळे तू आता घाईघाई कर. मामा अंजलीजवळ थांबतात. अर्णव इकडे ईश्वरीला हॉस्पिटलमध्ये शोधत शोधत जातो, तिच्याशी गप्पा मारण्याचा प्रयत्न तो करतो, पण ती त्याला मला तुझ्याशी बोलायचं नाही असं म्हणत ती आतमध्ये ICUत निघून जाते. आता अर्णवकडे शेवटचा चान्स, तो तिच्या मागे मागे तिथेही जातो आणि आतमध्ये गेल्यानंतर तो तिला म्हणू लागतो की मला तुझ्याशी बोलायचंच आहे, तुला ऐकून घ्यावंच लागेल, मला काय सांगायचं आहे. ती त्याच्यावर रागवते, तुम्हाला किती वेळा सांगू मला तुमच्याशी बोलायचं नाही, तरी तुम्ही माझ्या मागे मागे येत असतात, काय आहे एकदाचं बोलून तरी टाका, मला ह्या सगळ्या धर्मसंकटातनं बाहेरच काढा. आता अर्णव तिला सांगू लागतो, तू त्या राकेश नायकशी लग्न करू नको, कारण तो कोण आहे तुला माहिती नाही. असं म्हटल्यानंतर ती त्याच्याशी म्हणते, तुम्ही दरवेळेला येऊन जाऊन माझ्या लग्नाचाच विषय का काढता, काय गरज काय? त्यावेळेला तो म्हणतो, अगं डोकं शांत ठेव, मी काय सांगतो ते ऐक, तो राकेश नाईक कोण आहे तुला माहिती आहे का, तो माझ्या ताई. एवढा शब्द बोलल्या बोलल्या पाठीमागून ईश्वरीजी असा आवाज येतो राकेशचा. राकेशला पाहून इकडे अर्णवला मोठा धक्का बसतो आणि ईश्वरीला बरं वाटतं की ते गावावरनं परत आले आणि त्याला पाहिल्यानंतर अर्णवच्या तळपायाच्या आग मस्तकाला जाते आणि तो तिला म्हणतो, तू इथे? त्यावेळेला राकेश म्हणतो, हो मी इथे, मी आहे राकेश नायक, काय काम आहे, मला इथे यायला नको होतं का? असं म्हटल्यानंतर त्याच्या चेहऱ्याकडे पाहून अर्णवचा जो संताप झालेला असतो तो आता कसा व्यक्त होणार, हे सगळे ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.